नमस्कार, मी नागेश दुखंडे. आपण पाहत आहात समर्थ न्यूज चॅनल. बातमी आहे देवगड तालुक्यामधून. देवगड तालुक्यातील आरे देवीची वाडी येथील वर्गखोली भूमिपूजन आणि डिजिटल कक्ष व विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्षा संजना संदेश सावंत यांच्या शुभ हस्ते बुधवारी संपन्न झाले. पाहूया कसा झाला आरे येथील केंद्र शाळा देवीची वाडी येथील हा कार्यक्रम.
देवगड तालुक्यातील आरे येथील देवीचीवाडी केंद्र शाळा येथे वर्गखोली भूमिपूजन, डिजिटल कक्ष व विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अध्यक्ष संजना संदेश सावंत यांच्या शुभ हस्ते बुधवारी कार्यक्रम संपन्न झाला. या उद्घाटन प्रसंगी देवगड पंचायत समिती सभापती जयश्री ओडिवरेकर जयश्री आडिवरेकर, पंचायत समिती सदस्य अजितराव कांबळे, आरे सरपंच सहदेव कांबळे, कणकवली पंचायत समिती उपसभापती श्रीमती दळवी, आरे माजी सरपंच महेश पाटोळे, गटशिक्षण अधिकारी श्री चव्हाण, आरे ग्रामस्थ महिला मंडळ अध्यक्ष मानसी महेश प्राथमिक शाळेमध्ये पाटोळे, आरे पोलीस पाटील श्री राजेंद्र कदम पानलोट, समिती अध्यक्ष बबन जेठे, केंद्र प्रमुख आनंद राजम, तंटामुक्ती समिती अध्यक्ष दया दयाळ कांबळे, आरे गावातील पदाधिकारी व ज्येष्ठ कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत व सभापती जयश्री अडिवरेकर यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम दीपप्रज्वल झाले. शालेय विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागतगीत सादर केले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत समारंभ पार पडला. यावेळी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. या दरम्यान व्यासपीठावर बोलताना जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत म्हणाल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थी हे बुद्धिमान असून पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पाठवले पाहिजे. या शाळेमध्ये असलेले शिक्षक वर्ग यांचे कौतुक करणे तेवढे कमीच. जिल्हा परिषदेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता व गुणवत्ता असल्याने इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बरोबरीने जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये शिकत असलेले विद्यार्थी व त्यांची प्रगती व्हावी यासाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी व्यासपीठावर बोलताना आपले मत व्यक्त केले. याच दरम्यान याच दरम्यान देवगड पंचायत समिती सभापती जयश्री आटिवरेकर म्हणाल्या, तालुक्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या हजे हजेरीपटावर कमी होत चालल्याचे चित्र आहे. हे बदलण्यासाठी देवगड तालुका शिक्षणाधिकारी त्यांनी विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा कौशल्याचा वाव देण्यासाठी व विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत, यासाठी आपणही प्रयत्नशील आहोत. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबर सांस्कृतिक, सामाजिक क्षेत्रात आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करावे. या कार्यक्रम प्रसंगी पंचायत समिती सदस्य अजित कांबळे व शिक्षकवृंद यांचा जिल्हा परिषद अध्यक्षाच्या संजना सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दरम्यान इमारतीचे भूमिपूजन व आमदार नितेश राणे टाटा समूह यांच्या माध्यमातून साकारलेल्या डिजिटल वर्गाचा शुभारंभ व प्रयोगशाळेच्या वर्गाचे जि प अध्यक्ष संजना सावंत व पंचायत समिती सभापती जयश्री आदिवडे आदिवरेकर यांच्या शुभ हस्ते झाले.
आवर्जून उपस्थित असलेल्या देवगड पंचायत समिती सभापती आडिवडेकर मॅडम, त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य श्री अजितजी कांबळे साहेब, या गावचे सरपंच सहदेव कांबळे साहेब, माझी एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मला सहभागी व्हायला मिळाल्याबद्दल माझं खरोखरच मी भाग्य मानते. कारणही तसंच आहे, कारण कुठेतरी आज जिल्हा परिषदच्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर असताना आज जिल्हा परिषदच्या शाळेचं भूमिपूजन होत आहे आणि ते माझ्या हस्ते होत आहे. त्याचा एक मी कुठेतरी एका चांगल्या कामाचा अंश मी मला मानते की मी कायम माझ्या भाषणात असतं की आज जिल्हा परिषदच्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. इंग्रजी माध्यमाच्या शाळा अगदी पैसे देऊन तिथे मुलांना पाठवतोय आपण, आणि आपल्या ज्या शाळा जिल्हा परिषदच्या आहेत त्या मगाशी मॅडम म्हणाले की माझ्या तर मतदारसंघातल्या शाळा बंद होत चाललेल्या आहेत. माझी आज पालकांना एक विनंती राहील की खरोखरच जर असं होत असेल तर तुमच्या माध्यमातून मी एक सांगू इच्छिते, मुलं कुठल्याही जरी शाळेत शिकली तरी ती आदर्श नागरिक होणं पहिलं गरजेचं आहे आणि मराठी शाळेतली मुलं सुद्धा इंग्रजी माध्यमातून शिकून नंतर चांगल्या प्रमाणे आपलं इंग्लिश त्या बोलू शकतात. कारण एक तुम्हाला उदाहरण देते, मगाशी सन्माननीय जोशी साहेब म्हणाले की एक दोडामार्गला एक आमचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात मराठी शाळेतल्या मुलांचा एक परीक्षा होती, स्पर्धा परीक्षा होती आणि त्याचं दोन मुलींनी भाषण केलं आणि त्या मुली एवढ्या फ्लुएंट इंग्लिश बोलत होत्या. मला थोडा वेळ वाटेल की ह्या मराठीच्या आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतल्या मुली आहेत की कॉन्व्हेंटच्या मुली फक्त बोलण्यासाठी आणल्या. सो मी त्यांना जरा मुलींना त्या बोलवलं आणि विचारलं की तुमची शाळा, तर त्यांनी सांगितलं दोडा दोडामार्ग शाळा नंबर एक मधल्या आम्ही मराठी शाळेतल्या मुली. म्हटलं तुमचं इंग्लिश एवढं छान कसं? तर नाही, आमचे आम्हाला बालवाडीपासून इंग्रजी आहे आणि आज आम्ही पाचवीतल्या मुली आहोत आणि आमचं इंग्रजी सगळ्या मुलांचं असंच छान आहे मॅडम. खरोखरच अभिमान वाटला की मराठी शाळेतल्या माझ्या मुली एवढ्या छान इंग्लिश बोलतात, म्हणजे कुठेतरी इंग्रजी माध्यमातल्या मुलींना लाजवेल, मुलांना लाजवेल असं त्या भाषण करत होत्या. खरोखरच एक समाधानकारक बाब आहे की आपल्या जिल्हा परिषदचे जे शिक्षक आहेत ते अहोरात्र मेहनत फक्त आपल्या मुलांसाठी घेतात. कारण आज जर आपण बघत असाल की तालुक्याच्या ठिकाणी मुलांना क्लास सहज उपलब्ध होतात, परंतु जे गाव आहे त्या गावामध्ये क्लास उपलब्ध होत नाही, तर ते सरांच्या माध्यमातून आज वेगवेगळे क्लासेस घेतले जातात किंवा सरांचं शिक्षण शैली एवढी चांगली आहे की मुलांना क्लासला जायची गरज पण पडत नाही. माझा मतदारसंघ नाटळ आहे आणि माझ्या नाटळमध्ये आज हे पंधरावं वर्ष आहे की जिथे वेगवेगळ्या स्पर्धांचं आम्ही आयोजन करतो, स्पर्धा परीक्षांचं. मग तिथे स्कॉलरशिप असेल, दहावीचे मार्गदर्शन वर्ग असतील, बारावीचे मार्गदर्शन वर्ग असतील. मी आज खरोखरच या शाळेच्या माध्यमातून माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानू इच्छिते, कारण रविवार हा एक दिवस त्यांच्या सुट्टीचा असतो आणि तो सुट्टीचा दिवस ते माझ्या शाळेतील माझ्या गावातील मुलांसाठी देतात. आणि आज जर तुम्ही बघत असाल जेव्हा स्कॉलरशिपचा निकाल लागतो तेव्हा नाटळ, दिगवळा, दारिस्त्या ग्रामीण भागातली मुलं तिथे आज पहिल्या नंबरने येतात आणि त्याचं सर्व श्रेय शिक्षकांना जातं. कारण मी नुसतं ठरवलं म्हणजे झालं नाही किंवा मी पैसे दिले म्हणजे झालं नाही, तिथे जर शिक्षकच जर समोर नसेल शिकवायला तर माझ्या पैशांचा किंवा माझ्या कार्याचा काही उपयोग होणार नाही. तर मी शिक्षकांच्या माध्यमातून एकच तुम्हाला सांगेन की आज मगाशी मला बोलता बोलता लक्षात आलं की पासष्ट मुलं या शाळेत आहेत. तर माझं एक पालकांना असं एक विनंती राहील की पासष्टचे एकशे पासष्ट मुलं होऊ दे या शाळेत, शाळेची व्याप्ती वाढवा. प्रत्येक तुमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य एकदम सक्षम आहेत, जे तुमच्या माध्यमातून आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. तर त्यांना जे तुम्ही सहकार्य केलं तर आणि गावाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. आज सन्माननीय आमदार आपले राणे साहेब, नितेशजी राणे साहेब आहेत, त्यांनी शंभर शाळा डिजिटल करण्याचा त्यांचा मानस आहे. एक आमदार किती बारीक विचार करतो ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आऱ्यासारख्या गावात त्यांनी एक डिजिटल शाळेचं एक रोवलेलं एक छोटंसं रोप आहे की म्हणजे ते कुठेही देऊ शकले असते, जिल्हा देवगडला दिली असती शाळा किंवा आणि कुठे दिली असती, परंतु आऱ्यासारख्या ग्रामीण भागात त्यांनी शाळा डिजिटल शाळा केली. का केली त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देते. कारण त्यांना असं वाटतं ज्यावेळी ते आमच्या नाट्य विभागात फिरतात त्यावेळी ज्या डिजिटल शाळेचं ते स्वतः उद्घाटन करतात त्यावेळी त्यांना असं वाटतं की माझी मुलं जी आहेत ती कुठेतरी कॉम्प्युटरचं युग चालू आहे, सगळ्यांकडे जी मुलं तालुक्यास्तरीय आहेत त्यांच्याकडे कॉम्प्युटर म्हणा लॅपटॉप सहज उपलब्ध होऊ शकतो, परंतु ग्रामीण भागातल्या मुलांना डिजिटल काय आहे किंवा कॉम्प्युटर क्षेत्रात कुठेतरी आपली मुलं पाठी राहता नाही हा त्यांचा एकच मानस आहे. आणि म्हणून त्यांनी आज हे शंभर शाळा ज्या डिजिटल सिंधुदुर्ग जिल्ह्यात करतात, खरोखरच त्यांना ह्या कार्यक्रमाच्या मार्फत मी अगदी मनापासून त्यांचे आभार मानते की आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेचा एवढा बारीक विचार ते एवढा मोठा आमदार जर करू शकतो तर त्यांचे हात बळकट करण्यासाठी आता लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका आहेत त्यावेळी तुमचे तुम्ही त्यांना त्यांचे हात जर बळकट केला तर आपली जसा शाळेचा आज उद्धार झाला तसा गावाचाही उद्धार व्हायला वेळ लागणार नाही. आज इथे प्रयोगशाळेचं पण उद्घाटन आहे. तर प्रयोगशाळा आपल्याला कशाला लागते तर फक्त आपल्याला माहिती आहे की मुलांना दूध तापवलं की साय निघते इथपर्यंत माहिती आहे, परंतु ते दूध गॅसवर तापवल्यानंतर साय कशी निर्माण होते हे जर आपल्याला फक्त हे घरापुरती मी एक उदाहरण फक्त दिलं तर त्या मुलांना आज वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे तव्यावर मीठ टाकल्यानंतर मीठ का फडफडतं ते आपण उदाहरणासहित जर सांगायचं असेल तर त्याच्यासाठी एक प्रयोगशाळा लागते आणि ती ते सुसज्ज प्रयोगशाळा इथे आज निर्माण होत आहे. खरोखरच या शाळेचे एवढे छान उपक्रम आता चालू आहेत तर या शाळेला अगदी मनापासून शुभेच्छा देते. आज इथे मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे सहयोग सहयोग.
आपल्या देवगड पंचायत समितीच्या सभापती सन्माननीय जयश्री आरेवेकर मॅडम, सन्माननीय कणकवलीच्या पंचायत समिती माजी उपसभापती दळवी मॅडम, उपसभापती विद्यमान उपसभापती दळवी. कार्यक्रम का म्हणतो, आपल्या समोर आता मुंबई मंडळाचे सचिव शशिकांत कदम यांनी आपल्याला इतिहास सांगितला की खरंच त्यावेळची परिस्थिती अशी होती की रस्ता नसताना देखील शाळेची कल्पना त्या आरेगावातील काही लोकांच्या डोक्यामध्ये शिरली आणि कशा प्रकारे राबवली की थोडक्यात तुम्हाला सांगितलं असेल.
आता आपण या काळामध्ये येऊया की जेव्हा या इमारतीच्या बाबतीत चार पाच वर्ष जे जे माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष म्हणून गेले त्यांनी काही प्रयत्न केले, इमारत एवढी ढासळत चालली होती की कशा प्रकारचं या ठिकाणी इमारतीचं काम होईल. सर्व शिक्षणामधून देखील प्रयत्न केले होते, पण सर्व शिक्षण यामधील निधी देखील काही काळानंतर बंद झाला. मग आता काय करायचं? आमचे माजी सरपंच सन्माननीय महेश पाटोळे यांनी बऱ्यापैकी प्रयत्न केले होते, पण प्रयत्नांना यश येत नव्हतं. मध्यंतरीच्या काळामध्ये हा पुढचा भाग थोडं थोडं ढासळायला लागला. शिक्षकांनी आम्हाला पाचारण केलं, मग तो वासुकिचे आवाज येतो, करकर असा आवाज येतो मुलांना, तेव्हा तरी तेव्हाही मुलांच्या अंगावर कोसळली इमारत, काहीतरी केलं पाहिजे. परंतु थोडंफार आम्ही जरा राजकीय आणि थोडं आमचं डोकं वापरून प्रशासनाला कसं हे या गोष्टीसाठी उद्युक्त केलं पाहिजे याचा विचार करून आम्ही व्यवस्थापनाची मिटिंग लावली. थोडं संक्षेप सांगतो. आणि या पूर्ण इमारतीला आम्ही याचं लाकडी कुंपण करून घेतलं, म्हणजे याचं बांबूचं कुंपण करून घेतलं. तर आजकाल विश्वास कोणाला बसत नाही. इमारत अशी जर आपण सांगितलं की ढासळत चालली आहे, इंजिनियर येतात त्या इमारतीचा सतत सर्वे करतात आणि ते आपला रिपोर्ट देतात. इमारत काय आणखी दहा वर्ष होणार नव्हती, आम्हाला चॅनेलवाले इथे आणावं लागले. ही परिस्थिती दाखवण्यासाठी प्रशासनाला चॅनेलवाले इथे आणावे लागले आणि चॅनेलवाल्यांनी तो बातमी दिल्यानंतर आमच्या माजी अध्यक्ष सन्माननीय रेश्मा सावंत यांच्यापर्यंत तो व्हिडिओ गेला, चॅनेलची बातमी गेली. त्यानंतर आम्ही माजी सरपंच आणि मी स्वतः जाऊन मॅडमना भेटलो, परिस्थिती सांगितली, अशा प्रकारची मॅडम परिस्थिती आहे. मॅडम म्हणाले आम्ही व्हिडिओ बघितला आहे. पण एक प्रश्न असा निर्माण झाला की मॅडमने जेव्हा शिक्षण विभागाला पाचारण केलं तेव्हा त्यांच्या यादी अशी नवीन वर्गखोल्यांची यादी असते आणि दुरुस्तीची यादी असते, त्या दोन्ही यादीमध्ये आमच्या शाळेचं नाव नव्हतं. म्हणजे आता काय करायचं? मग मॅडमने ताबडतोब आमच्या आताचे दशी चव्हाण साहेब यांना आपल्या कॅबिनमध्ये पाचारण केलं आणि तातडीने ते नाव त्या यादीमध्ये घालण्यासाठी सांगितलं. तसं ताबडतोब मॅडमने तिथूनच बसून जेईंना या शाळेचं अंदाजपत्रक तयार करायला सांगितलं आणि अगदी पंधरा दिवसात या कामाला मॅडमने मंजुरी दिली. त्यामुळे सन्माननीय माजी अध्यक्ष रेश्मा सावंत यांचे या ठिकाणी मी विशेष आभार मानतो. या निमित्तानं तसेच या ठिकाणी उपशिक्षणाधिकारी आंगणे साहेब यांनी देखील आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने कार्य तयार केले पाहिजे त्याचं मार्गदर्शन त्याने देखील केलं. त्यामुळे अधिकारी असून त्या अधिकाऱ्यांचे पण देखील आपण आभार मानले पाहिजे. तसेच आमच्या देवगड तालुक्यात बीडीओ जयप्रकाश परब आणि चव्हाण साहेब यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं, त्यांचे देखील आभार मानतो. अशा प्रकारे या शाळेच्या मंजुरीसाठी आपण प्रयत्न केले. सन्माननीय आमचे लोकनेते आणि लोकप्रिय आमदार नितेश राणे साहेब यांनी शंभर शाळा डिजिटल करण्याचा उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घोषित केला आणि महेश पाटील यांनी आम्ही तातडीने आमचे तालुका अध्यक्ष संदीप साहेब यांना भेटलो. म्हटलं आमच्या आरेची शाळा डिजिटल झाली पाहिजे, आमच्या शाळेचं नाव द्या. आणि तशा प्रकारे त्याने नाव घेऊन जवळजवळ साडेतीन लाखाची आज जे इन्स्ट्रुमेंट आहे, जो संच आहे, तो आम्हाला आमदार नितेश राणे, स्वाभिमान पक्ष आणि त्यांचे तालुका अध्यक्ष संदीप साटम अधिक आमच्या गावातील सर्व तरुण लोकांनी आणि व्यवस्थापन समितीने सहकार्य केल्यामुळे, शिक्षक लोकांनी सहकार्य केल्यामुळे ती संधी आम्हाला आपल्याला डिजिटल शाळेची मिळालेली आहे. तसेच चौदाव्या वित्त आयोगातून या ठिकाणी आपल्या देवगड तालुक्यामध्ये मला वाटतं प्राथमिक शाळा ज्या आहेत त्यामध्ये अशी कुठल्याही शाळेमध्ये प्रयोगशाळा नसेल, अशा प्रकारे आमच्या या ग्रामसभेने मान्यता देऊन आरेमध्ये अशी पहिली प्रयोगशाळा प्राथमिक शाळेमध्ये सुसज्ज अशा पद्धतीने असणारी प्रयोगशाळा आपण आजपासून सुरू करतो. मॅडमच्या हस्ते आज त्या होईल. बंधू आणि भगिनी, जास्त बोलत नाही, वेळ झालाय हे मला मान्य आहे. बोलायला गेलं तर आपण जर दहा वाजता तुम्ही आला नसता तर आणखीन आपण जास्त बोललो असतो. मी जास्त न बोलता या आपल्या कार्यक्रमासाठी आपला बहुमूल्य मोल वेळ सन्माननीय सावंत मॅडमने दिला, कारण जिल्हा अध्यक्ष म्हटल्यानंतर त्यांना बरेच दौरे असतात, बऱ्याच विभागांना भेटी द्याव्या लागतात, त्याशिवाय प्रशासनाकडे बसून तिथे कामं करावी लागतात, त्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. तरी देखील वेळात वेळ काढून आमच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल मी स्वतः पंचायत समिती सदस्य या गावचा सुपुत्र म्हणून मी गावाच्या वतीने मॅडमचे विशेष आभार मानतो. आणि तसेच माझ्या सभापती आर्यकर मॅडम यांचे माझ्या वतीने मी विशेष आभार मानतो. तसेच दळवी मॅडम.
पासष्ट सत्तर पर्यंत तरी सातवी पर्यंतच्या वर्गामध्ये मुलं आहेत. त्यामुळे अशा शाळा ज्या बंद होतात आणि इथे म्हटलं शाळेचं भूमिपूजन आहे म्हणजे इथे मुलं आहेत आणि आपण त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले.
त्याचप्रमाणे आपण डिजिटल शाळा ही महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यामध्ये करायचं असं ठरवलं आणि त्याला शासनाची जेव्हा आपण कामं केले पाहिजे आणि त्यातही आमचा सिंधुदुर्ग कमी नाही, आम्ही दाखवून दिलं. आमच्या जास्तीत जास्त शाळा सिंधुदुर्गातल्या डिजिटल झालेल्या आहेत, त्यामुळे त्याचाही मला अभिमान आहे. आणि आता तर आमदार साहेबांनी हे त्याच्यानंतर चालू झालं, म्हणजे लोकांना शासनाने सवय केली की सगळं शासनाकडून तुम्ही घेऊ नका, तुम्ही काहीतरी शिका, आणि त्यामुळे आम्हाला ती सवय लागलेली आहे. आणि आता आमदार साहेबांनी पण डिजिटल शाळेसाठी तुम्हाला निधी दिलेला आहे, खरोखरच आमदार साहेबांचं पण अभिनंदन. कांबळी साहेब म्हटले तर माझ्या पंचायत समिती सदस्य आहेत. आम्ही पक्षाचे वेगवेगळे आहोत, पण जेव्हा आम्ही मीटिंग घेतो तेव्हा आदल्या दिवशी एकत्र बसतो, कारण गाव विकासमध्ये आपल्या प्रत्येक गावात काम करायचं असल्या तर आपण राजकारण आणायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे मला कांबळी साहेबांचं जास्तीत जास्त सहकार्य असतं. ते हुशार आहे, कर्तबगार आहेत आणि काम करण्याची त्यांची राजकारणाची त्यांना आवड आहे. त्यामुळे आरे गावामध्ये जो बदल या यापूर्वी पण लोकांनी केलेला आहे, पण या त्याच्यानंतरही तो बदल दिसत आहे आणि त्यामुळे त्यांचा मला सहकार्य जास्तीत जास्त पंचायत समितीमध्ये असते. जर आम्ही ठराव केला तर ते आदल्या दिवशी ठरवतात, आपल्या सदस्यांना सांगतात नाही आज आपण हा ठराव घ्यायचा नाहीये, कारण आपल्याला पंचायत राजचं बक्षीस मिळवायचं आहे. म्हणजे त्यांचं एक उद्दिष्ट असतं की आपल्या प्रत्येक गावात आपण काम केलं पाहिजे, राजकारण आणायचं नाही. हा त्यांचा मला स्वभाव आवडतो आणि तो मला आरे गावामध्ये दिसून आला आहे. कारण म्हणजे गेल्या वर्षापासून मी बघते तर गावात त्या कांबळी साहेब मला आवर्जून कार्यक्रमाला बोलवतात आणि दोन तीन तरी कार्यक्रम वर्षाला ते गावात आपल्या घेत असतात. त्यामुळे असंच तुम्ही कांबळे साहेब प्रसंग येतच असतात, निराश व्हायचं नाही. तुम्ही जर घरात अजिबात लक्ष दिलात नाही तर थोडाफार घरातले लोक नाराज होणारच आहेत. तुकाराम महाराजांना त्रास झाला, पण त्यांचा संसार आपले विठ्ठल चालवत होता. आपण काय देव नाही, पण एक टक्के तरी आपण चांगलं काम करत असलो तर आपल्याला देव लक्ष देणार आहे. त्यामुळे तुम्ही नाराज होऊ नका, जास्तीत जास्त आपल्या गावासाठी काम करा. तुमच्या कामासाठी शुभेच्छा. संजना संजना मॅडम म्हटलात तर मी जेव्हा सरपंच होते तेव्हा मला खूप आनंद झाला. जेव्हा मॅडम अध्यक्ष झाल्या हे ऐकून मला आनंद झाला, कारण मी जेव्हा सरपंच होते तेव्हा संजना मॅडम दोन हजार तीन मध्ये बालकल्याण सभापती होत्या. आणि पण दोन हजार तीन नंतर मग माझा पंचायत समिती सदस्य संपत आले ना, तेव्हा तुम्हाला मी जिल्हा परिषदला बघितलेलं. त्यामुळे मी त्यांचं उभय त्यांचं म्हणजे दोघी उभय तर राजकारणात आहेत आणि त्यांचं एवढं धाडस आहे, कुठल्याही गोष्टीत ते मिस्टर पाहिजेत किंवा मिस्टर त्यांचे काम करतात तर मिसेस पाहिजे असा विषय नाही. एवढं धाडस आहे, कुठलाही विषय असला तर ते स्वतः हाताळतात आणि त्याला न्याय देतात. त्यामुळे मला विशेष नारे राणे साहेबांचं अभिनंदन अभिनंदन आभार मानावेसे वाटतात की त्यांनी खरोखरच त्यांची निवड केली आणि पंचायत जिल्हा परिषद सदस्य जे सभापती दिले आहेत ते त्याच्यातले माहितीतले दिले आहेत, त्यामुळे कांबळी साहेबांना पण न्याय मिळणार आहे आणि आम्हालाही मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. आज मला या कार्यक्रमाला तुम्ही बोलवलात, वेळेअभावी माझं थोडं इकडे तिकडे झालं असेल, पण आज मला या कार्यक्रमाला तुम्ही बोलवलात, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी कायमची ऋणी आहे. मला माझं या गावासाठी संपूर्ण तुम्हाला सहकार्य असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.